2024च्या लोकसभा निवडणुकीचं महाराष्ट्रातील शेवटच्या टप्प्यातलं मतदान हे 20 मेला झाल्यानंतर जनतेचं लक्ष आता 4 जूनला लागणाऱ्या निकालाकडे लागले आहे. कारण महायुतीच्या नेत्यांनी 45 पेक्षा जास्त जागा जिंकण्याचा विश्वास व्यक्त केला आहे, तर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुद्धा 32 ते 35 जागेवर विजयी होऊ असा विश्वास बोलून दाखवला आहे. खरं तर यंदाची ही लोकसभा निवडणूक महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाची होती. याचं कारण म्हणजे मागील 2 वर्षात राज्याच्या राजकारणात झालेली उलथापालथ. त्यामुळे लोकसभेला मतदान करताना मतदार जनतेने प्रचारातील नेमक्या कोणत्या मुद्द्यावर मतदान केले आहे हे नक्की सांगता येणार नाही. परंतु राज्यात झालेल्या मतदानाची टक्केवारी जर बघितली तर जनतेचा कौल नक्की कोणाच्या बाजूने दिसून आला याचा अंदाज लावता येतो. तर काही राजकीय जाणकारांच्या मते याआधी राज्यात मतदानाची टक्केवारी जेव्हा घसरली तेव्हा त्याचा फायदा हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीला होतो असा इतिहास सांगितला आहे. परंतु मगाशी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्रातील यंदाची लोकसभा निवडणूक ही काहीशी वेगळी असल्याने जनतेने सुद्धा यावेळेस वेगळा विचार केला असेल अशी शक्यता नाकारता येत नाही. आणि या शक्यता नक्की काय आहेत तसेच नक्की कोणत्या मुद्द्यावर जनतेने लोकसभेला मतदान केले असेल जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात mahatalks. तर लोकसभेची निवडणूक ही संपूर्ण देशाची निवडणूक असल्याने मतदानाला सामोरे जाणारी जनता ही केवळ केंद्रीय आणि राज्य पातळीवरील मुद्द्यांवरच निवडणुकीला मतदान करते असं कधी होत नाही. कारण स्थानिक मुद्द्यांची आणि प्रश्नांची जाण असणारा आणि प्रश्न सोडवणारा लोकप्रतिनिधी सुद्धा जनतेसाठी तितकाच महत्त्वाचा असतो. त्यामुळे प्रादेशिकदृष्ट्या या सगळ्याचा विचार करायचा झाला तर सगळ्यात आधी नाव येतं ते म्हणजे Vidharbha चे. कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या Vidharbha त 2014 पासून भाजपचे प्राबल्य वाढल्याचे दिसून येते. परंतु Vidharbha तील तरुण पिढीने रोजगार आणि शैक्षणिक मुद्द्यावर तर शेतकरी वर्गाने कृषी मालाला विशेषतः कापसाला सरकारकडून मिळणारा भाव या मुद्द्यावरून मतदान केले असेल अशी शक्यता आहे. खरं तर Mumbai नागपूर समृद्धी महामार्गामुळे Vidharbha तील काही जिल्ह्यांमध्ये विकास होऊन रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या असतीलही, परंतु Vidharbha त होणाऱ्या शेतकरी आत्महत्यांचा मुद्दा हा प्रत्येक निवडणुकीत चर्चेत असणारा मुद्दा यंदा सुद्धा निवडणुकी प्रचारात आल्याने येथील शेतकरी वर्गाने मतदान करताना विद्यमान सरकारच्या पारड्यात आपली मतं टाकली आहेत की इंडिया आघाडीच्या पारड्यात आपली मतं टाकली हे निकालाच्या दिवशीच समजेल. तर Vidharbha नंतर येतो ते म्हणजे Marathawada. Marathwada तील मतदार जनतेने नक्की कोणत्या मुद्द्यावर लोकसभेला मतदान केले असेल तर तो मुद्दा म्हणजे मराठा आरक्षणाचा. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात जालना येथून सुरू झालेले मराठा आरक्षणाचे आंदोलन हे संपूर्ण राज्यात पोहोचले असले तर या आंदोलनाची सर्वाधिक झळ ही Marathwada ला बसली होती. त्यामुळे Marathwada तील मतदार जनतेने यावेळी आरक्षणाच्या मुद्द्यावरून मतदान केले असणार याची शक्यता जास्त आहे. तर मराठा आंदोलन सुरू असताना नेत्यांना केलेली गावबंदी यामुळे Marathwada तील काही गावांनी मतदानावर बहिष्कार टाकला होता. तसेच ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद निर्माण झाल्यामुळे काही गावांनी मनोज जरांगे पाटील सांगतील त्याच उमेदवाराला मतदान करू किंवा मराठा उमेदवाराला मतदान करू अशी देखील भूमिका घेतली होती.
तर काही मतदार जनतेने आरक्षणाच्या मुद्द्यापेक्षा महागाई, बेरोजगारी, त्याचप्रमाणे जिल्ह्यातील रखडलेली विकास कामं या सगळ्याचा विचार करून मतदान केले असावे अशी शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. तर Marathawada नंतर पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र या प्रादेशिक भागांचा विचार करायचा झाला तर पश्चिम महाराष्ट्र हा पहिल्यापासूनच काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यामुळे या भागातील अनेक मातब्बर नेते हे अजित पवारांसोबत गेल्याने तसेच शरद पवारांना या वयात अजित पवार आणि इतर नेत्यांनी दुखावल्यामुळे येथील जनता ही नाराज झाली असून या भागातील शरद पवारांना मानणारा मोठा मतदार वर्ग यावेळी शरद पवारांच्या आणि महाविकास आघाडीसोबत असल्याचे दिसून येते. तर पुन्हा भाजपची सत्ता तसेच मोदीच पंतप्रधान झाले पाहिजेत अशा मतदारांनी येथून महायुतीला पाठिंबा दिल्याचे दिसून येतोय. तर यानंतर Kokon आणि Mumbai चा विचार केला तर इथं शिवसेनेची मोठी ताकद दिसून येते, परंतु शिवसेना फुटीनंतर या भागात शिवसेनेची ताकद ही विभागली गेली आहे. तर अनेक दशकं शिवसेनेचा पारंपरिक मतदार असलेल्या जनतेकडून उद्धव ठाकरे यांच्याबाबत सहानुभूती पाहायला मिळाली. तर शिवसेनेचा बालेकिल्ला असणाऱ्या ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ताकद असली तरी उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती होती. हे सगळं असलं तरी राष्ट्रीय पक्ष असणाऱ्या भाजप आणि काँग्रेसची सुद्धा काही मतदारसंघांमध्ये ताकद आहे आणि या दोन्ही पक्षांच्या पारंपरिक मतदारांनी सुद्धा यावेळेस महायुती आणि महाविकास आघाडीतील इतर घटक पक्षांना मतदान केल्याचे यावेळी पाहायला मिळाले. त्यामुळे महायुतीचे आणि महाविकास आघाडीचे नेते जास्तीत जास्त जागा जिंकू असा विश्वास व्यक्त करीत असले तरी कोणाला नक्की किती जागा मिळतात हे आता 4 जूनलाच समजेल. दरम्यान या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा. त्याचप्रमाणे लोकसभा निवडणुकीत नक्की कोणाला विजय मिळेल, महायुती की महाविकास आघाडी यांच्यापैकी कोणाला जास्त जागा मिळतील याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या mahatalks YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.